नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही विमा लोकांना भेटलेला नाही आहे त्याच्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये शंका आहे की तो पीक विमा खरंच तुम्हाला भेटणार आहे का नुसतंच आज भेटेल उद्या भेटेल ज्याचं काही चालू आहे ती संकल्पना लोकांच्या मनामध्ये अशी आहे की उद्या भेटल, सकाळी भेटल, दुपारून पडणार आहेत. परंतु अशा प्रकारचं अजून कुठंही पीक विमा कुणालाही वाटप झाला नाही. मग हा पीक विमा का वाटप झाला नाही, तो पीक विमा कुठे अडला आहे, पीक विम्याचं झालंय काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा पीक विमा ज्यावेळेस जमा करण्यासाठी केंद्र म्हणजे केंद्राचा हप्ता जमा झालेला असून राज्य शासनाचा हप्ता जमा झाला नव्हता, त्याच्यावर जेव्हा जेव्हा काही अधिवेशनामध्ये माणिकराव कोकाटे यांनी भाषण केलं होतं, त्या भाषणामध्ये असं त्यांनी सांगितलं होतं की हा तुम्हाला एकतीस मार्च पूर्वी लोकांच्या खात्यावर वर्ग होतील, मंगळवारपर्यंत प्रत्येकाच्या खात्यावर वर्ग होऊन ही रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला मिळून जाईल. परंतु मित्रांनो, आज दोन तीन तारीख असताना देखील लोकांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग झालेली नाही. मग लोकांची मानसिकता अशी झाली की हे बऱ्याच कमेंटमध्ये बऱ्याच चॅनलवरच्या कमेंट मी वाचल्या, त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं आहे की चार पाचशे कोटी रुपये वाटतील, बाकीचे कोटी बाकीचे पैसे लंपास करतील, असा हा प्रकार आहे. तर असं काही नाही मित्रांनो, हे जी रक्कम आहे पंचवीस तारखेच्या नंतर राज्य शासनाने हा रक्कम विमा कंपन्याला दिल्यामुळे जो काही रक्कम त्यांच्या खात्यावर चेक जो दिलेला असतो ह्या बँकेने त्या बँकेला, तो क्लिअरिंगला न गेल्यामुळे म्हणजे त्या बँकेनं पुढं क्लिअर न चेक केल्यामुळे, कारण मार्च एंडिंग असल्यामुळं प्रत्येक गोष्टीचे क्लिअरिंग चालू असताना पंचवीसच्या आधी जेवढी काही क्लिअरिंग आली ती पूर्ण क्लिअरिंग बँकांनी केली होती. परंतु सत्तावीस तारखेला हे पैसे राज्य शासनाने त्या ठिकाणी कंपन्यांना दिले. मग ते कंपनीला सत्तावीस तारखेला पैसे दिल्यामुळे तो काय पूर्ण चेक क्लिअरिंगला गेला नाही, त्याच्यामुळे ती पूर्ण रक्कम राज्य शासनाची बँकांकडे न पोहोचल्यामुळे ही कंपनीकडे अजिबात पोहोचली नव्हती. मग आता काल एक दोन तारखेपर्यंत काही चेक क्लिअर झालेत. क्लिअर झाल्यावर ती रक्कम पूर्णपणे आता कंपन्याकडे पाच तारखेपर्यंत चार तारखेपर्यंत जाईल असं सांगितलं जाते. मग पाच तारखेपर्यंत ही रक्कम बँकेकडून त्यांच्याकडे गेली ज्यावेळेस आता ही रक्कम पूर्ण पोहोचली त्यानंतर ती यादीप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम वर्ग होणार आहे. परंतु ज्या काही गोष्टी बोलल्या जात आहेत की रक्कम आता वितरित करणार नाहीत, पीक विमा हा जुमला आहे, अशा प्रकारची जी लोकांमध्ये भावना निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये जे लोकांना सांगितलं जात आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कारण नमो शेतकरीचा हप्ता देखील काही लोकांच्या खात्यावर काल क्रेडिट झाला आहे आणि राहिलेल्या लोकांच्या पण आज क्रेडिट झाला, आता उद्या काही लोकांच्या होईल. कारण हे जे होत आहे, कारण काय काय लोकांना दोन दोन हप्ते भेटले नव्हते त्यांना सुद्धा आज क्लिअर हप्ते भेटलेले आहेत. म्हणजे हे जे काही चाललेलं आहे हे कशामुळे चाललं आहे, तर आज मार्च एंडिंगमुळे जे काही हप्ता द्यायला पाहिजे होता पंचवीस तारखेच्या आधी तो राज्य शासनानं दिला नसल्यामुळे हे पूर्ण जे काही झालेलं आहे ते पूर्ण शासनाच्या निष्काळजीपणाने म्हणा अजून कोणत्या गोष्टीने हे गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु माणिकराव कोकाटे यांनी जो शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत राज्य शासन हे हप्ता पूर्णपणे त्यांच्या खात्यावर वर्ग करेल, अशा प्रकारचं कुठलंही घडलेलं नाही. मग आता हे पैसे पाच तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या वर्ग होतील, पाच तारखेपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात होईल. कारण जसं जसं बँका चेक क्लिअर करत जातील आणि कंपन्यांना पैसे देत जातील तसं पूर्णपणे रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. आता वाशिममध्ये आज राजू शेट्टी बोलताना सांगितले की पंधरा दिवसामध्ये जर पैसे नाही मिळाले तर कंपन्यामध्ये घुसून त्यांना मारू आणि पैसे वसूल करून घेऊ. परंतु हे बोलण्याच्या भाषा झाल्या. आता अधिवेशनामध्ये बरेच लोक बोलले, परंतु हे काय जी रक्कम शासनानं वितरित केलेली आहे पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयाची, ही रक्कम त्वरित पाच तारखेच्या पुढून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शंभर टक्के वर्ग होणार आहे. त्याच्यामधले कुठलीही गैर नाही, कुठलाही विषय नाही. तुर्तास धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.